प्रांत ujwala gadekar यांच्या भोंगळ कारभारामुळे अवैध क्रशर सुरूच, prantadhikari सुस्त, दगडमाती होते फस्त. mankhatav च्या उपविभागीय अधिकारी ujwala gadekar यांच्या भोंगळ व वशिलेबाजी कारभारामुळे माणमध्ये अवैध khadi krashar जोमात सुरू आहे. मान तहसीलचा परिवीक्षाधीन अधिकारी म्हणून रिचर्ड यानथन यांनी कार्यभार घेतला असताना तालुक्यातील अवैध महसूलच्या मालमत्तेवर डल्ला मारणाऱ्यांचा शोध घेत असताना तालुक्यात 14 अवैध khadi krashar सुरू असल्याचं समजताच त्यांनी कारवाईचा आसूड उगारून 14 khadi krashar सील करून लाखो रुपये नुकसान भरपाईच्या नोटिसा काढल्या होत्या. मात्र khadi krashar मालक हे राजकारणातील मुरब्बी असल्यामुळं त्यांनी वशिलेबाजी करून दंडाच्या रकमा भरल्याच नाहीत अशी चर्चा जनतेतून आहे. यानंतर आजपर्यंत मान तालुक्यातील अवैध khadi krashar हे बंदच होतं. परंतु mankhatav च्या उपविभागीय अधिकारी म्हणून ujwala gadekar यांनी पदभार स्वीकारल्यानंतर मान तालुक्यात महसूलच्या अवैध कामांचा जोर सुरू झाला. तालुक्यात 14 खडी क्रशरपैकी काही मर्जीतल्या khadi krashar मालकांचे क्रशर भर दिवसा आणि रात्रीचे सुरूच आहे. महसूल विभागाची कोणतीही परवानगी नसताना भूसुरुंग स्फोट घडवत उत्खनन केलं जातं आणि खडी तयार करून बांधकामासाठी पुरवली जाते. बंगला व घरे बांधण्यासाठी लागणारी खच मोठ्या प्रमाणातून शहरातून वाहतूक केली जाते. तरी देखील महसूल कर्मचारी यावर कोणती कारवाई करत नाही. कोणते khadi krashar अवैध आहेत आणि ते सुरू आहेत हे prantadhikari ujwala gadekar मॅडम यांना माहिती असून देखील का कारवाई करत नाही, कोणाच्या दबावाखाली काम करतायत असा प्रश्न नागरिकांना निर्माण झाला आहे. अवैध khadi krashar हे रस्त्याच्या कडेला सुरू असून देखील prantadhikari कर्मचाऱ्यांना कारवाई करण्याच्या सूचना देखील करत नाही. क्रशर मालक आणि महसूल कर्मचारी यांच्यामध्ये लक्ष्मी दर्शन घडत असल्याची चर्चा मान तालुक्यामध्ये आहे. महसूलच्या मालमत्तेची मोठ्या प्रमाणात चोरी होत असताना देखील prantadhikari यांच्याकडे कानाडोळा का करतायत? महसूल चोरी रोखण्यात अपयशी ठरलेल्या प्रांताधिकाऱ्यांना राजकारणी पाठीशी घालत आहेत का, असा सवाल नागरिकांच्या मधून निर्माण होतोय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.